सन्मान्य व्यासपीठ व उपस्थित सर्व सभासद हितचिंतक, खरं तर मुकुंदरावांनी सांगितलं की उपस्थितीचं, तर त्याच्याबद्दल आम्ही संस्थेच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो की आपल्या जो देशस्थ ऋग्वेदी पत्रिका आहे, काही आपल्या पोस्टल अडचणीमुळे ह्या अंक आपल्याला घरापर्यंत लोकांपर्यंत पोहोचू शकला नाही. तरी पण आपण मॅक्झिमम लोकांना SMS व्हॉट्सअपद्वारे निमंत्रण पाठवलेलं आहे. जर काही लोकांची गैरसोय झाली असेल त्याच्यामुळं त्याबद्दल मी पहिल्या प्रथम संस्थेच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो. आपल्याला माहिती आहे की देशस्थ ऋग्वेदी संस्था ह्या नाशिकमध्ये ज्या सामाजिक संस्था आहेत त्याच्यामध्ये अग्रगण्य अशी जमली जाते. इतर संस्थांना बरोबर घेऊन आपल्या संस्थेचा कसा विकास होईल, ब्राह्मण संस्था नाही तर इतर सर्व संस्थांना बरोबर घेऊनच आपली संस्था कामकाज करते. आज आपल्याला माहिती आहे की संस्थेच्या आपल्या दोन वास्तू आहेत. दुर्गा मंगल कार्यालय ही जुनी वास्तू आहे आणि त्यानंतर हे ऋग्वेद कार्यालय की आपण याचं फडणवीसांच्या हस्ते उद्घाटन केलेलं आहे आणि मोठा समारंभ झालेला आहे. आणि या वास्तू झाल्यानंतर याच्यासाठी आज आपल्यावरती या वास्तूचं कुठलंही कर्ज किंवा कुठलंही काही नाही, हे देणगीदारांनी आणि ठेवीदार किंवा जे आपल्याकडे जे आहेत हितचिंतक यांनी दिलेल्या देणगीतून आणि आलेल्या उत्पन्नातनं केलेलं आहे. तर आज आपल्यावरती कुठलीही लायबिलिटी नाही आहे. परंतु एक संस्थेचा असाही एक मानस आहे, या निमित्ताने सांगतो की नाशिकमध्ये आता जागा मिळणं कठीण आहे, पण नाशिक बाहेर एक थोडीशी मोठी जर काही जमीन जर घेता आली तर त्या दृष्टीने आजच्या आमच्या अध्यक्षांचा असा तो एक त्यांनी व्यक्त केलेला आहे. त्यांनी भाषणामध्ये बोलले नाहीत, पण त्यांची अशी इच्छा आहे की आपण कुठेतरी एक जागा घ्यावी आणि संस्थेची एक याहीपेक्षा भव्य वास्तू की ज्याचा समाजाला उपयोग होईल असं एक काम करता येईल. आपल्या संस्थेचे साधारण 4,500 सभासद आहेत. सभासद वाढण्यासाठी आपण प्रयत्न करतोच आहेत. आज नाशिकमध्ये बाहेरून बरेचसे लोक आलेले आहेत की जे देशस्थ ऋग्वेदी आहेत, पण ते आपल्यापर्यंत पोहोचलेले नाही आहेत, तर त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न आहे. जरी देशस्थ ऋग्वेदी संस्था ही असली, धार्मिक कार्यक्रम आपण करत राहतो, त्याच्यामध्ये श्रावणी आहे, नागषष्ठी आहे, दत्तजयंती आहे, नवरात्र उत्सव आहे, भागवत सप्ताह आहे. हे जसं आयोजन करत राहतो त्यावेळेस समाजाच्या ज्या काही गरजा आहेत तर शैक्षणिक आज मदत करणं हे किंवा आर्थिकदृष्ट्या जे समाजातील आपले जे बांधव आहेत की त्यांच्या पाल्यांसाठी आपण साधारण 5 लाखाची पुस्तकं दरवर्षी आपण विद्यार्थ्यांना देतो. 11वीपासून त्यांचं ग्रॅज्युएशनपर्यंत, पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत जेवढी पाहिजे तेवढी पुस्तकं दिली जातात. त्याचप्रमाणे शैक्षणिक पारितोषिकं आपण जुलै ऑगस्टमध्ये ज्या विद्यार्थ्यांना 60%च्या वरती जे मार्क आहेत सगळ्या विद्यार्थ्यांना पारितोषिकं दिली जातात. त्याचप्रमाणे आजचा जो समारंभ आहे की आपल्याकडे अनेक ठेवीदारांनी ठेवी ठेवलेल्या आहेत, देणगी दिलेल्या आहेत. त्या देणगीच्या माध्यमातून आपण विद्यार्थ्यांना जी पारितोषिकं आहेत त्या आलेल्या व्याजावरनं जी पारितोषिकं दिली आहेत त्याचाच आज आपला हा समारंभ होत आहे.
त्याचप्रमाणे आपण वैदिक पाठशाळा आपण चालू होती, बंद झाली, परत चालू केली. तर त्याच्यासाठी आता जे विद्यार्थी संख्या जी आहे ती पाठशाळेमध्ये आपल्याकडे येणारी कमी असल्यामुळे तर आतून आपण ती सध्या हे ठेवलेलं आहे, पण लवकरच परत तिचं आपण पुनर्जीवन करून चालू करण्याचा प्रयत्न आहे. यावर्षी आपण भागवत सप्ताह घेतला होता, त्याला जवळजवळ आपल्याकडे रोज 100 ते 150 लोकांची हजेरी होती आणि तो आपल्या जुन्या कार्यालयातच दुर्गादेवीच्या इथे. त्याच्या आधी आपण आपल्या ज्या पुरातन ज्या मूर्ती होत्या दुर्गादेवीची आणि दत्तमूर्ती, तिचा पण आपण जीर्णोद्धार केला आहे. तोही एक कार्यक्रम चांगल्या प्रकारे झालेला आहे. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, आपल्याच नाही तर समाजाचा, तर आपण आचार्य आत्रे वक्तृत्व स्पर्धा ही जिल्हा स्तरावर घेत होतो आणि राज्य पातळीवर सुद्धा घेत होतो. ही स्पर्धा सुद्धा 5 वर्ष बंद होती, पण आपण यावर्षी जिल्हा पातळीवरती ही स्पर्धा घेतली. साधारण 150 स्पर्धकांनी त्यामध्ये भाग घेतला होता आणि खूप चांगल्या प्रकारे ती स्पर्धा झाली. आणि मला सांगायला आनंद वाटतो की आपलेच कार्यकारी मंडळाचे सदस्य निषाद DASHPUTRE यांनी विशेष परिश्रम घेतले, ते इथे नमूद करावे. अजूनही आहे की समाजात आपल्या असे काही निराधार लोक आहेत की ज्यांना कोणी नाही आहे, की कुठलाही आधार नाही आहे, त्याच्यासाठी संस्थेच्या वतीने आपण एक निधी, आधार निधी म्हणून एक उभारलेला आहे आणि त्या निधीमधनं आपण 10 कुटुंबांना दर महिन्याला 1500 रुपये हे 1 तारखेला त्यांच्या अकाउंटला ट्रान्सफर करतो. अजून आपल्या समाजातले जे काही मान्यवर असतात की त्यांचं कार्य खूप मोठं असतं पण लोकांपर्यंत पोहोचत नाही, तर अशा लोकांचा आपण एक 2 वर्षामधनं 7 लोकांचा आपण जीवनगौरव देऊन पुरस्कार केला जातो. मागच्या वर्षी आपण 7 लोकांचा विविध क्षेत्रामध्ये जे काम करतात त्यांचा जीवनगौरव देऊन पुरस्कार केलेला आहे. अजूनही संस्थेच्या काही उपक्रम राबवायचे आहेत, पण शेवटी कसं असतं की निधीची जी अडचण असते ती असते, सर्वांचं सहकार्य असतं आणि बरेचसे देणगीदार आहेत की ते आपल्याला उत्स्फूर्तपणे संस्थेला जे देणगी देतात. काही प्रातिनिधिक स्वरूपात आज आपण काही देणगीदारांचा सत्कार करणार आहे की छोट्या छोट्या इन्सिडेंटसाठी दर महिन्याला आपल्याकडे संस्थेकडे न मागताही देणगी आणून देणारे लोक आहेत. आणि आपले पौरोहित वर्गाचं सुद्धा नियोजन करण्याचं झालेलं आहे. आपले जे कार्यकारी सदस्य आहेत पंकज उंदीरवालकर या दृष्टीने प्रयत्न करत आहेत आणि याहीपेक्षा सर्वांचं सहकार्य जे चालू असतं त्याच्यामधनं आपण एक देशस्थ ऋग्वेदी पत्रिका हा अंक आपला 40 वर्षापासून आपण सभासदांना दर महिन्याला घरी पोहोचवतो. 5 तारखेला आपण तो अंक पोस्टात टाकतो आणि साधारण 10 ते 12 तारखेपर्यंत मिळतो. तर त्याच्यामधनं वधूवर, सध्या वधू आणि वरांची ही समस्या खूप मोठी अवघड आहे, हे सगळेजण त्यामधनं गेलेले आहे. पण आपलं जे व्रत चालू आहे की वधूवरांची नोंदणी आपण 600 रुपये नॉमिनल शुल्क घेऊन त्याची नोंदणी केली जाते. साधारण 30-40 वधूवरांची नावं प्रत्येक अंकामध्ये येतात. वेबसाईटवरती वर्षभर त्यांना अंक पाहायला मिळतो आणि अशा पद्धतीने एक आपण समाजाचं हे एक काम चालू आहे, त्याचंही स्वरूप अजून वाढवण्याचा आपला प्रयत्न आहे. सर्वांचं जर असंच सहकार्य राहिलं तर आपण संस्थेची निश्चितच याहीपेक्षा भरभराट होईल आणि आपण जे अजून एक वास्तूचा जे आपला किंवा जागा जे आहे तो जो प्रकल्प आहे तो लवकर पूर्ण करू. त्या प्रकल्पामध्ये आपण बऱ्याचशा गोष्टी आहे की वैद्यकीय सुविधा कशी उपलब्ध करून देता येईल किंवा जे आपण आता अनाथ आश्रम वगैरे अशा प्रकारच्या काही कन्सेप्ट जागा आल्यानंतर करण्याचा प्रयत्न आहे. असंच आपल्याला अजून नाशिक जिल्ह्यातच एका ठिकाणी एक वास्तू आपल्याला मिळण्याची शक्यता आहे, पण ती मिळाल्यानंतर सर्वांना ती जाहीर केली जाईल. तर मला वाटतं आपण हे देशस्थ पत्रिकेचे पण सर्वांनी जर समजा येत नसेल, काही अडचणी असल्या तर आत्ताही या महिन्याचा अंक आपण इथं उपलब्ध आहे की ज्यांना नसेल मिळाला त्यांनी इथून घेऊन जावा. आपण सर्वजण इथं उपस्थित राहिला, पुनश्च सर्वांचं स्वागत, हार्दिक धन्यवाद.